मस्त.
हे बघ.
एक नंबर झालाय, लय भारी.
हा.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे शनिवार आणि आई ना स्पेशल डिश करते. तर आमचा तिघींचा पण उपास नाही आहे. पहिला रेणू धराची, पण आता नाही धरत रेणू, कारण की रेणूला सगळं उपास पडताना मग ती बोलतं खावाचा कवा, म्हणून आज आम्ही ना आई स्पेशल डिश करणार आहे, म्हणजे कोलबी भात.
सगळंच उपास.
नाही नो, आपण कवाच नव्हती दाखवली कोलबी भातची रेसिपी ना?
दाखवलेली स्टार्टिंगला वाटतं.
नाही ना, कोलबी भात कवा दाखवलंय?
दाखवलंय.
दाखवलाय काय तवरा माझ्या लक्षात नाही आहे कवा दाखवला असेल तेव्हा, पण आता आई करतंय, आता मी तुम्हाला दाखवणार आहे. अजून आई कोलबी साफ करते नाही नो. आणि मी आत्ता घेऊन आलो, 12 वाजलं आणि मी आता जस्ट कोलबी घेऊन आलो आणि आईला सांगितलं जरा साफ कर, तसं रेणूनी भात घातला नाही नो. ले आईने घातला, तुला नाही येत?
आईने घातला.
मला वाटलं रेणूनी घातला, कारण की मी बाजारात गेलतो म्हणून. तर चला मग आज आईची कोलबी भाताची रेसिपी आपण बघूया. हे बघा सुरुवात केली, बघा कोलबी साफ करून घेतली, टमाटा कापते आई, लसूण सगळा
हा लसूण. हा सगळं.
एकदा आता कापून दाखवते आम्ही काय काय घेतलं ते ना.
काय?
अद्रक सोलायला
अद्रक सोलते ना, मस्त खलबत्ता आम्ही नवीन घेतलं ना,
हा.
पटक्यान चिचून होतं याच्यामध्ये. टमाटा भरपूर टाकायचा आई.
कोलबी भाताला टमाटाच पाहिजे. चारच घेतले ना टमाटे बस.
हा असं जोरात बोला, असं कसा आवाज निघतो आई.
हा.
अद्रक लसूण आणि मिरची पण घेवायची आई.
हा. मिरच्या पण घ्या.
बघा अद्रक लसूण आणले सगळं घेऊ अद्रक.
कढीपत्ता कोथमीर आणलंस ना? ताट घ्या.
त्याला काही येत नाही.
हा. ताटान घेतो.
तुला येत नाही म्हणून तू व्हिडिओ काढतो, मला येत आहे म्हणून तू.
एक कांदा घेतलाय मोठा.
हम्म.
हे बघा भात घालून ठेवलंय, अजून त्याला कलर करायचा आहे ना, कलर पण आणलाय, कलर करायचा थोडासा.
हा.
ते काय रेणू करेल कलर, रेणू करशील ना?
तू कर.
मी नाही करणार, त्या हाताला सगळा कलर कलर लागतो.
चमच्याशी कर.
हा तसं होईल, पण नको तूच कर. आता आम्ही आवडी कामं करतो, कलर करायला काही टाइम लागतो.
हम्म.
काय बोलताय?
बरोबर आहे.
हम्म.
लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि मिरची पण टाकली.
हम्म.
कोथमीर, बटाटा एक मोठा, 4 टमाटी आणि 3 कांदा.
आणि तेजपत्ता हे बघा
तेल तेल भरपूर लागतं.
आईचं सगळ्या जेवणातच तेल असतं.
काय बोलते?
तेल.
आईचं सगळ्या जेवणाला तेल असतं पक्का.
तेलाशिवाय मजा नसेल.
लसूण अद्रक कढीपत्ता घातला आई.
कढीपत्ता.
कांदा एक नंबर लागतो ना हो.
काय बोलते?
एक नंबर. टमाटा भरपूर टाकायचा,
हा,
कांदा बिंदा.
मग अशी ग्रेव्ही होते ना.
हा, वाटप बिटप नाही टाकायचा काय, म्हणजे असा टमाटाचा बिमाटाचा वाटप टाकतात बघ, तसा नाही टाकायचा, असाच टाकायचा नाही, तसा
काहीच नाही. हा, आलं लसूण पण पेस्ट करतात.
तेल पका लागतं.
नाही, तेल फक्त पका टाकायचं.
तेल भरपूर.
म्हणजे अद्रक लसूण पण आम्ही चेचूनच घेतला, टमाट्याची पण पेस्ट नाही केली.
बटाटा टाका.
हा, बटाटा एक सोलून टाकायचा, पण लय टेस्ट भारी येतो.
बटाटा टाकायचाच.
हा, आपल्याला इकत मध्ये नसेल भेटत, पण आपले घरगुती मध्ये तर पाहिजेच.
आम्ही बटाटा खातो. आम्हाला आवडतं.
हा, बटाटा सगळ्या गोष्टीत पाहिजे ना.
मावऱ्या.
आई तेजपत्ता टाक ना.
त्याला शिजल्यावर.
तो सर भात कलर करायला पाहिजे ना शिजत तो सर.
हा,
हे बघा टमाटा, टमाटा तरी 3-4 असतील ना, 4 टमाटी आणि 3 कांदा कापला आम्ही ना, कारण की एक कांदा लय कमी वाटत होता,
चार. मोठा कांदा होता.
मोठा कांदा होता पण तो लय कमी वाटला, परत कापला आम्ही. 3 कांदा 4 टमाटे,
एक बटाटा.
एक मोठा बटाटा. आता कधी टाइम शिजत ठेवायचे
आता कोलबी टाकायची.
हे टाकणार? माझे हळद मसाला नाही टाकायचा आई.
नाही, कोलबीचं पाणी करा.
आता हे शिजत आपल्याला कोलबी टाकायची. हा, शिजला का लगेच ना?
हां,
ए
अशी टाकली तरी चालेल.
चालेल.
आता पाणी निघाल. टाकू.
टाक.
हां.
त्याला घालायचं
हळद मसाला नाही ना पहिला.
हळद मसाला नाही, हळद मसाला नाही.
आता याचं पाणी काढा. पाणी निघाल.
कोलंबी टाकून घेतली.
कोलबी घे टाकून घेतली.
तेलात शिजवायची तिला, नंतर हळद.
जसं कसं कोलबीचा वास पण नाही.
आता झाकण किती टाइम ठेवायचा आई?
झाकण ठेवू जरा.
हे देऊ
हा, झाकण ठेवा.
किती वेळ ठेवायची अशी शिजत?
तरी किती वेळ ठेवायची आई?
5 मिनिटं ठेवायची, तर पाणी सोडेल तो.
बारीक गॅस का फास्ट गॅसवर?
पाणी सुटेपर्यंत.
पाणी सुटसपर्यंत बारीक गॅसवर ठेवले. आता बघूया परत आपण नंतर. नाही कधी पाणी सुटलाय तो.
हम्म.
खोला आई.
लावा पाणी.
सुटला.
पाणी सुटला.
आता हळद मसाला.
आता हळद मसाला टाकायचा का आई?
हां, कोलबीचा पाणी नाही, आता सातल पाणी.
का पाणी आटून द्यायचा? अच्छा
हळद,
हा, तसं एकाच साईडला साठल ते.
चिकन गरम मसाला,
चिकन गरम मसाला. कंचा गरम मसाला आहे?
आगरी मसाला तिखट,
आई जरा जोरान बोल.
आगरी मसाला तिखट.
हा, आता कसा आवाज निघला?
ह्यो जास्त टाकायचा, मग कोलबी भात लय कडक होतो.
काय बोलते?
लावून थोडा तिखट होईल.
हा, तुझ्या अंदाजे टाक कधी पाहिजे ते.
तुझ्या अंदाजे कर.
भारी दिसायला लागली ना अशीच जर चपाती सोबत खाल्ली तर किती भारी.
सुंदर मस्त.
नाही या नक्की जेवायला.
तू लगेच कालपीठ याच्या नको टाकू येड्यासारखं.
बसली बघ कुठे.
आई करते ना
सणान पण काय पण टाकते. थांब अजून.
झाली नाही ना कोथमीर टाकायची घाय. कधी घाय झालंय खावाची.
तसे काय जेवायला भेटेल आता मला.
मीठ
बघ आई मीठ टाक.
त्याचा एवढा अंदाज नाही.
लावून देजे, खार नको करू. नाही खार तर जेवण नसतं पहिली गोष्ट.
मला काढून आग
वाव लय भारी. आई भाकर सोबत गरम गरम किती भारी नाही. आईचा जेवणान विषय आडच आहे. काय बोलतोय,
हम्म.
काय बोलते आई?
जेवलो ना.
नाही नो, तशी आपली कोलिन कांद्याची पण लय व्हायरल झाली ना व्हिडिओ.
हा.
मस्त सगळ्याच गोष्टी भारी करते जेवणाची.
किती मिनिटं ठेवायचं?
5-10 मिनिटच मग झाली, कारण की आधी शिजवलंय ना तिला म्हणून.
मसाला टाकलाय ना त्याला.
हे काय कलर आणले ती बघा झाली कोलबी
मसाला
मस्त झाली.
फायनली शिजली.
शिजली.
तर कसं पाणी आपण आधीच हे करून घेतलंय ना, शिजून घेतले ना
बंद करू.
हा.
कांद्यातच, नंतर आईने मसाला टाकलाय ना म्हणून ती लवकर झाली.
झाली. झाली ना आई?
झाली.
हे बघा हुशार सुनतानी कलर करते. अशी आमची रेणू करते ना रेणू.
हुशार.
हे बघा हिरवा कलर नाही टाकला आम्ही, दोनच कलरचा घातलेला. पाहिजे काय ग हिरवा कलर तुला?
नको.
नको ना.
मस्त वाटते ना असा दोन कलर.
हम्म.
हे बघा आता ही मोठ्या टोपात आम्ही बदलली ग्रेव्ही, कारण की ते टोपात आपल्याला भात लावता येणार नाही ना म्हणून.
हम्म. हा. हा.
आणि आता हे बघा भात आता टाकू त्याच्यात आपण. तर अशी कोथमीर घालते ना
हा.
बस. हे बघा सगळी या जेवाला नाही ना, भारी वास येते.
भारी वास येतोय.
सगळा लावून झाला का दाखवते मी तुम्हाला. हे बघा झाला. आता मी कोथमीर टाकते आणि कोण कोण तळलेला कांदा पण टाकत असेल, पण आईची रेसिपी आहे ही, आम्ही नाही टाकला कारण की आई जशी बनवते तसं बरोबर ना, सिम्पल लवकर होतं हे, झटपट अर्धा तासात.
सिंपल, झटपट आणि टेस्ट. हा.
काय बोलतोय ना, कारण की आई पहिल्यापासून अशीच बनवतो ना, आम्ही तसंच दाखवलंय, जसं आम्ही खातो तसं दाखवलंय.
आपली जशी रेसिपी. हम्म.
आम्ही कांदा नाही टाकत तळलेला, हा आपलं दुसरं असेल तर टाकतो, कोलबी भातात नाही टाकत.
कांदा. आईची रेसिपी.
हा <laughs> आईची रेसिपी आहे. चला आता आई किती मिनिटं होऊ हे तरी भात लावलाय तर
झालं आता झाकण दे.
झाला ना. आता मी खाऊन दाखवते बारीक गॅसवर
बारीक गॅसवर ठेवलाय जरा. तूप टाकायचं तर टाक.
टाकू
टाक. थोडासा कोळसा
कोळसा.
आणि तूप टाकते.
ही आमची पद्धत ना जराशी.
हं.
झाकण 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 झाकण.
मस्त वास येत आहे सुनता.
काय बोलते
याचा कोलबी भाताचा.
डायरेक्ट जेवायला बसायचा भाई. या जेवायला आधी मीच खाणार आहे.
काय? कोलबी भात बघा, गरम गरम.
हा लय गरम आहे रे, एवढा गरम खायची सवय नाही. थांब जरा थंड होते, लय गरम आहे.
हम्म.
एक नंबर झालाय, लय भारी.
हा.
आता मी लगेच जेवणात बसणार. आता हात ताट डायरेक्ट माझ्या पोटात जाणार, कारण की आता जेवणाचा टायमिंग झालाय ना.
1 वाजत आला.
हा 12:45 झालाय. तर तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करून बघा. तरी आपल्याला रायता पाहिजे होता ना, अजून भारी वाटलं असता ना.
हा. आता करूया आता.
आता करूया आणि खाऊया. आता आणायला जावं लागेल, जाऊ दे. तर आता हा काकडी गाजर <laughs> म्हणून हाय ते दाखवलं नाही ना, लय भारी लागते.
का आणायला जावं लागेल? हा.
तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरी आणि कशी झाली ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा नाही ना.
हा.
तर व्हिडिओ आता मी इथेच संपवते. व्हिडिओ कशी वाटली, काय वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या आणि कोलबी भात खायला पण या. चला.